सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून राजशेखर कंदलगावकर इच्छुक.
भाजपकडून मी निवडणूक लढविण्यास तयार असल्याचे मत जंगम समाजाचे अध्यक्ष राजशेखर कंदलगावकर यांनी व्यक्त केले. जंगम समाजाची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जंगम समाजाचे अध्यक्ष राजशेखर कंदलगावकर यांनी आपली भूमिका मांडली. सोलापूर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून उपराव उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू आहेत. भाजपच्या वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी तसे न करता सोलापूर शहरात जंगम समाजाच्या वतीने मी स्वतः नेतृत्व करीत आहे. या नेतृत्वाला जर भाजपने उमेदवारी दिली तर निश्चितच मी भाजपकडून सोलापूर लोकसभा निवडणूक लढविण्यास तयार आहे, असे मत राजशेखर कंदलगावकर यांनी व्यक्त केले.
भेट घे भेटी झालेल्या आहेत आमच्या आणि चर्चा बी झालेली आहे. आणि आमचं महत्वाचं सगळ्यात म्हणजे हे सोलापूर लोकसभा मतदारसंघ जे आहे, तर सोलापूर लोकसभा मतदारसंघ राखीव मतदारसंघामध्ये असल्यामुळं राखीव मतदारसंघासाठी जो अनुसूचित जातीचा दाखला जो आहे तो माझ्याकडं ऑनलाईन काढलेला आहे आणि व्हॅलिडिटी सुद्धा आहे. त्यासाठी मी आमच्या समाजाच्या सर्व बांधवांची सर्वांची मंजुरी घेऊन, सर्वांची एकमताने संमती घेऊन आम्ही हा येणारा जो लोकसभेचे इलेक्शन आहे तो मी भाजपच्या वतीनं मी लढू इच्छितो. तर एक लढूच काय इच्छितो, तर ही एक संधी आहे आम्हाला आमच्या समाजासाठी की लोकसभेसाठी मी इच्छुक आहे. कारण आमच्याकडे संपूर्ण पात्रता असताना सुद्धा बाहेरचा व्यक्ती इथं येऊन आमच्यावरती लादलं जाऊ नये आणि आम्ही स्थानिक उमेदवार असताना सुद्धा आम्हाला डावलू नये, ही आमची एक तळमळ आणि अपेक्षा आहे.
याशिवाय सोलापूर शहरातील विविध विविध समस्या सांगत त्या सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. सोलापूरच्या विकासासाठी भाजप सक्षम असून या भाजपकडून मला उमेदवारी देण्याची मागणीही राजशेखर कंदलगावकर यांनी केली.
सर्व काही सगळं योग्य आहे, सगळं हे आहे, फक्त आपण आवाज उठवत नाही की मला तिकीट पाहिजे. अगदी आपली आई जरी असली, लहान मुलं असलं, ते जोपर्यंत रडत नाही तोपर्यंत त्याला ती दूध देत नाही किंवा गाई हंबरल्याशिवाय आपण चारा देत नाही. तर आपली परिस्थिती अशी आहे की सगळे आपली योग्यता असताना सुद्धा आपण कुठंतरी म्हणजे जे काय माध्यम पकडलं होतं तिथं सगळ्यांना सांगितलं गेलेलं आहे, पण प्रसिद्धीमध्ये आपण आलेलो नाही. आणि वरून पण असं काही हे असेल संकेत मिळत आहेत की इतर लोक म्हणजे प्रयत्न करतायत, काही दिवस त्यांचं नाव येतं आणि पुन्हा निघून जात आहे. पण आमचे राजशेखर कंदलगावकर जर आवाजच उठवले नसतील आणि त्यांनी पिक्चरमध्येच आले नसतील, न जाणो हमसे आया ना गया न तुमसे बुलाना बुलाया ना गया. तर आपण असं करूयात की ही मांडणी कुठंतरी करूयात, आपण अगोदर ठरवू नेमकं आपल्याला कुठे हे विषय मांडायचा आहे आणि हे आपल्याला तिकीट मिळवायचं आहे. आतापर्यंत खूप म्हणजे वेळ निघून गेलेला आहे, पाणी पुलाखालून खूप वाहून गेलेलं आहे, तरी सुद्धा आपल्याला अजून पण होप्स आहेत की हे तिकीट नक्कीच राजशेखर कंदलगावकर यांना मिळणार.
उद्योगपती वैजनाथ देवणीकर, उद्योगपती नागेश स्वामी, नंदकिशोर हिरेमठ, चर्मकार उद्योग महामंडळाचे व्यवस्थापक दयानंद खोत, डॉक्टर नागेश मठ व हॉटेल व्यवसाय सिद्धरामय्या हिरेमठ व अध्यक्ष चन्नय्या स्वामी, तालुका दक्षिण सोलापूरचे अध्यक्ष शिवानंद स्वामी, अक्कलकोट तालुक्याचे अध्यक्ष सिद्धाराम मठपती व यावेळी जंगम समाजात.